श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणि नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सूतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये. महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगतीये. जन्मेजया, ज्या वेळेला महिषासुराने पाठवलेल्या दूताजवळ जगदंबेनी पुन्हा निरोप पाठवला, तो निरोप महिषासुराने ऐकला, त्यावेळेला कामविव्हळ अशा त्या महिषासुराने मंत्र्याचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं, इतर अनुभवी मंत्र्यांना बोलावलं आणि त्यांना विचारलं, आता पुढे काय करायचं? विचारपूर्वक मला सांगा, आपण काय केलं तर योग्य असेल? देवी म्हणजे शंबरासुराच्या मायेप्रमाणे देवांनी रचलेली कोणती एखादी माया असेल का? तुम्ही सगळेजण साम आणि उपायांमध्ये निपुण आहात, तेव्हा मला या बाबतीत सल्ला द्या. मंत्र्यांची स्वारी म्हणतीये, सत्यं सदैव वक्तव्यं प्रियंच नृपसत्तम कार्यं हितकरं नूनं विचार्य विबुधैः किल. मंत्री महिषासुराला म्हणतायत, हे बघ राजा, शहाण्या लोकांनी साधक बाधक विचार करूनच जे हितकारक असेल तेच मत स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. औषध घेणं जरी कुणाला आवडत नसलं तरी त्यामुळे रोगाचं निवारण होतं. तद्वतच कल्याणदायी पण न रुचणारं भाषण असतं, परंतु केवळ प्रिय वाटणारं भाषण अंती घातकसुद्धा ठरू शकतं. निव्वळ सत्य बोलणारा, ते ऐकून घेणारा असे दोघेही विरळ सापडतील, कारण तोंडपूजेपणा करणारे पुष्कळ आहेत. पण तुला एक सांगू का राजा, शुभ गोष्ट कोणती आणि अशुभ कोणती हे निश्चितपणे कोण सांगेल? हा जो विषय आहे तो खूप गुंतागुंतीचा आहे. या विषयावर आम्ही काय बोलावं? हे ऐकल्यावर तो महिषासूर म्हणायला लागला, तुमच्यापैकी प्रत्येकाचं जे मत असेल ते त्यांनी स्वतंत्रपणे मला सांगा, म्हणजे मी त्या सर्वांवर विचार करीन. कारण सर्वांची मते जाणून घेऊन त्यांचा एकत्रितपणे समजून उमजून विचार करून मगच कार्याला हात घालावा अशी शहाण्या लोकांची रीत आहे.
महर्षी व्यास म्हणतायत, राजा, महिषासुराचं हे भाषण ऐकल्यावर विरूपाक्ष नावाचा बलिष्ठ सेनापती उठला आणि तो म्हणतोय, राजन्नारीवराकीयम सा ब्रूते मदगर्विता. विरूपाक्ष म्हणाला, महाराज महाराज, मी खात्रीने सांगतो की त्या मदोन्मत्त स्त्रीने जे काही सांगितलं आहे ते म्हणजे एका प्रकाराने घाबरवून सोडण्याचा डाव आहे. अर्थात राजा, त्याच्या मनात असं होतं की आपण महिषासुराला खुश करावं. तो महिषासुराला खुश करण्यासाठी बोलत होता. तो म्हणत होता, ही स्त्री म्हणजे एक देवांचा डाव असू शकतो. स्त्रियांचं धाडस, प्रयत्न हे निष्फळच असतात, ही गोष्ट सगळ्यांना ठाऊक आहे. त्यामुळे तिच्या असल्या फुशारक्यांना आपण कशाला घाबरायचं? महाराज महाराज, अहो तुमच्या शौर्यामुळेच तुम्ही त्रिभुवन पादाक्रांत केला आहे आणि आता एका अबलेच्या धाकाने जर आपण नम्रपणा दाखवलात तर सर्वत्र तुमची अपकीर्ती होईल. तेव्हा त्या चंडिकेशी युद्ध करण्यासाठी मला एकट्याला जाऊ द्या. मीच तिला मारीन याची खात्री बाळगा आणि चिंता सोडा. मी सशस्त्र सैन्यासहित जाऊन त्या पराक्रमी मस्तवाल चंडिकेचा वध करतो. माझा पराक्रम तो मी आज बघाच. किंवा तिला सर्पांसारखे पाश टाकून बांधून आणतो आणि तुम्ही तिला शासन करा. मग ती असहाय्य स्त्री सदैव तुमच्या आज्ञेत राहील हे निसंशय. महर्षी व्यासांची स्वारी म्हणतीये, विरूपाक्षवच श्रुत्वा दुर्धरो वाक्यमब्रवीत सत्यमुक्तं वचो राजन विरूपाक्षेण धीमता. राजा महिषासुरानी हे भाषण ऐकलं, विरूपाक्षाने आपलं भाषण संपवलं, तेव्हा दुर्धर नावाचा सेनापती बोलू लागला, महाराज महाराज, मी तुम्हाला एक सांगू का? आपला विरूपाक्ष हा अत्यंत बुद्धिमान असा असल्यामुळे त्यांनी आता जे सांगितलंय ते सुसंगत आणि खरंच आहे. पण आपण विचारी आहात, त्यामुळे माझंही म्हणणं कृपया ऐकून घ्या. माझा असा कयास आहे की ती सुंदरी कामातूर आहे. तिने भीती दाखवून तुम्हाला वश करण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला निरोप पाठवला आहे. बऱ्याच वेळा स्वरूपवान आणि गर्विष्ठ स्त्रिया अशा प्रकारे वागतात. अशा वागण्याला हाव म्हटलं जातं. जे शृंगार रसाचे जाणकार असतील त्यांनाच यातलं मर्म कळेल. अशा प्रकारचं गूढ प्रकारचे स्त्रियांचं बोलणं हे पुरुषाला आकर्षून घेण्याचा एक डाव असतो. जे कामशास्त्रात निपुण असतील त्यांनाच यामागचं इंगित कळू शकेल.
आता बघा ना तुम्ही, त्या कामिनीने सांगितलंय की युद्धात समोरासमोर ती तुम्हाला बाणांनी मारीन, पण या शब्दांच्या पाठीमागचा जो गुप्त अर्थ आहे त्याचा उलगाडा जाणकारांनाच होईल. तुम्हाला सांगू का महाराज, आपलं मनोगत सुचवणारं सूचक बोलणं हे दुसऱ्या तऱ्हेचे बाणच आहेत. अहो, खरोखरीचे बाण तुमच्यावर चालवणे विधी हरिहरांनाही शक्य झालं नाही, मग तिच्यासारख्या कोमल अंगी आबलेला ते कसं शक्य होणार आहे? तेव्हा महाराज, त्या स्त्रीचा निरोप असा असेल की अरे मूढा, तुझ्या राजाला मी नयन बाणांनीच मारीन. पण तुमच्या दूताला रसज्ञान नसल्या कारणाने त्यांनी वेगळाच अर्थ घेतला, यात शंका नाही. बरं, त्या कामिनीने असंही सांगितलंय ना की तुझ्या त्या स्वामीला मी रणशय्येवर पाडीन. हे वाक्य म्हणजे महाराज रतिक्रीडा सुचवणारं आहे, तुम्ही ओळखा. आणखी ती असंही म्हटली आहे ना की त्याचे प्राणहरण करीन. महाराज, या बाबतीमध्ये सुद्धा खोल विचार करून बघा. अहो, पुरुषाच्या वीर्यालाच प्राण असं म्हटलंय, तेव्हा तुमच्या राजाचं वीर्य हरण करीन याशिवाय दुसरा अर्थ तिच्या बोलण्यामधून निघू शकत नाही. मी जे बोलतोय ते केवळ शृंगारशास्त्र जे जाणतात त्यांच्या त्या चातुर्याला, त्यांच्यातल्या त्या चतुर पंडितांना हे समजेल. महाराज, चतुर स्त्रिया नेहमी सूचक बोलतात, पण खरं सांगू का, तुमच्या या पाठवलेल्या दूताला ते कळालं नाही. तेव्हा आपण सुज्ञपणे विचार करा, तिला अधीन करण्यासाठी साम दाम या व्यतिरिक्त दुसऱ्या उपायाची गरज नाही. ती यामुळे अवश्य वश होईल. तरी आपण जर मला पाठवाल तर मी गोड गोड बोलून तिला तुमच्याकडे घेऊन येईल. एवढंच काय, परंतु तिला आपली दासी होण्यासाठी सुद्धा राजी करेल. महर्षी व्यास म्हणतायत, अशा प्रकारे विरूपाक्षानंतर दुर्धराने आपलं मनोगत मांडलं. दुर्धराचं संपलं. मग ताम्र नावाचा दैत्य उभा राहिला. तो म्हणाला, महाराज, मी काही सांगू इच्छितो ते सुद्धा कृपा करून ऐकून घ्या. ती स्त्री कामातूर नाही, तसंच आपल्यावर आसक्तही नाही. अहो, ती विचित्ररूपी सुंदरी एकटीच आली आहे, ती युद्ध करण्यासाठीच आलेली आहे. केवढी नवलाची गोष्ट आहे की स्त्रीला 2 हात असतात, पण हिला 18 हात आहेत. शिवाय पुन्हा तिने हातात शस्त्रास्त्रसुद्धा धारण केलेले आहेत. अशी स्त्री कधी ऐकिवात नाही, कोणी पाहिली नाही. यावरून मला हे विपरीत अशा काळाचीच लक्षणं वाटतायत. मी रात्री एक भयानक स्वप्न पाहिलंय महाराज. त्यावरून मला असं वाटतंय की लवकरच एखादे मोठे संकट आपल्यावर येणार आहे.
मी स्वप्नामध्ये असं पाहिलंय की एक स्त्री काळे कपडे घातलेली अशी घरात रडत बसली आहे. याचा अर्थच असा आहे की आपले काहीतरी अमंगळ घडणार. शिवाय रात्री बेरात्री पाखरे सुद्धा अवेळी चिवचिवाट करीत विचित्र स्वरात ओरडत असतात. तसंच वेगवेगळे अपशकुनही घरोघरी होत आहेत. त्यातच भर म्हणून की काय नकळे, पण ही चमत्कारिक रमणी येऊन आपणाला युद्धासाठी आव्हान देत आहे. याच्या मागे निश्चित काहीतरी रहस्य आहे. ही स्त्री कुणी मानवी, राक्षसी अगर गंधर्वीण नाही, पण असं वाटतंय की देवांचीच ही काहीतरी माया आहे. या प्रसंगी घाबरून न जाता युद्धच केलं पाहिजे. महाराज, खरं सांगू का, भविष्यात जे घडायचं असेल ते घडेल, पण आपण युद्ध केलं पाहिजे. शुभ असो किंवा अशुभ असो, या देवाची करणी कधीच उमगत नाही. म्हणूनच शहाण्याने पूर्ण विचारांती धीर धरून राहिलं पाहिजे. अहो, जगणं आणि मरणं या गोष्टी दैवाच्या हातात आहे, त्यात फेरबदल कुणीच करू शकत नाही. अशा प्रकारे सर्वांचं म्हणणं ऐकल्यावर महिषासुराने ताम्राला आज्ञा दिली. महर्षी व्यास म्हणतायत, राजा, तो महिष ताम्राला म्हणाला, गच्छ ताम्र महाभाग युद्धाय कृतनिश्चयः. अरे ताम्रा, तू युद्धाच्या तयारीने तिच्याजवळ जा आणि त्या स्वरूप सुंदरीला धर्मयुद्धात जिंकून माझ्याजवळ घेऊन ये. जर ती वश होत असेल तर सन्मानपूर्वक तिला आण, पण तसं होत नसेल तर तिचा संहार कर. तू जसा युद्धात निपुण आहेस तसाच कामशास्त्राचाही जाणकार आहेस, तेव्हा कोणत्याही प्रकारे तिला जिंकून घेऊन ये. तू सैन्य घेऊन जा, पण तिचा हेतू जाणण्याचा प्रयत्न कर. ती कामेच्छेपोटी युद्धासाठी का आणखी काही तिच्या मनात आहे, या सगळ्या गोष्टी तिथे जाऊन तू जाणून घे. तुला एक सांगू का, तिथे गेल्यावर तुला हे पण कळेल की ती कुणी मायावी स्त्री तर नाही आहे ना, याचा शोध घे. अगोदर या गोष्टी जाणून घेऊन मग बलाबलाचा अंदाज घेऊन युद्ध करणं योग्य ठरव. हे पहा, फार नम्रपणा दाखवणं योग्य नाही, पण उगीच निर्दयपणासुद्धा दाखवणं गरजेचं नाही. तर जसं तिचं वर्तन असेल तसं आपण वागू. तू जाऊन ये. महर्षी व्यास म्हणतायत, मग तो ताम्रासूर काळाच्या अधीन झाल्यामुळे राजाज्ञेप्रमाणे सैन्य घेऊन चालला. वाटेत त्याला कावळे, घुबडं, अनेक पक्ष्यांचे अपशकून होऊ लागले. त्यामुळे त्याला आश्चर्य आणि भीती बसली. तेव्हा तो देवीपाशी जाऊन पोहोचला. तेव्हा त्यांनी एक पाहिलंय की सर्वालंकृत अशी एका सिंहावर बसलेली ती जगदंबा, देवगण तिचे स्तुती करत होते. हे सगळं पाहिलं ताम्राणी सन्मार्ग अवलंबण्याचं मनात ठरवलं. त्यानुसार त्यांनी हात जोडले. तो जगदंबेला विनंती करू लागला. ताम्राणी काय विनंती केली आणि पुढे काय घटनाक्रम घडला ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.